नमस्कार, Ankita s recipe Marathi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आली आहे katachi Amti recipe. तर सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करायच्या आधी लाईक आणि सबस्क्राईब करा. तर इकडे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक टमॅटो घेतलेले आहे, कापून घ्यायचं आहे टमॅटोला आणि कोथिंबीरला पण कापून घ्यायचं आहे. आणि इकडे थोडेसे खोबरे घेतलेले आहेत, ओले खोबरे आहेत, म्हणजे ओले आहेत, ओले नारळाचे आहेत. तर छान कापून घ्यायचे छोटे छोटे तुकड्यामध्ये. मिक्सर लावायचं आपल्याला, छोटे छोटे कापून घेऊया. तुम्हाला हवं तितकं आपण घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. या अशी गावरान गावरान कटाची आमटी मी आणलेली आहे. पहा, आता आता सर्वप्रथम आपण खोबरं मिक्सर लावून घ्यायचं आहे. खोबरं टाकून आपण मिक्सिंग करून घेतलेलं आहोत. आता आपण आता आपण कोथिंबीर कोथिंबीर टमॅटो आणि लसूण हे तिन्ही टाकून मिक मिक्सर करून घ्यायचं आहे. मिक्सर करून घेतलेला आहे, पाहू शकता छान असं बारीक झालेलं आहे. आता आपण थोडेसे डाळ काढून ठेवायचे आहेत. कट तिथे ठेवलेला आहे मी, पाहू शकता. थोडेसे डाळ आपण टाकून मिक्सर करून घ्यायचं आहे. आणि आता कटाच्या जे डाळीवरचं पाणी आहे त्याला कटाचा रस आपण म्हणतो, त्यात आपण एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद टाकून घेतलेला आहे आणि छान फिरवायचं आहे, फिरवून घ्यायचं. आणि इकडे गॅस पेटवून घेऊया. एक पतेली ठेवलेली आहे मी, गरम झालेला आहे छान कडकडीत. गरम झाल्यानंतर आपण त्यात दोन चमचा तेल टाकायचं आहे. तुम्हाला हवं तितकं प्रमाण कमी जास्त करू शकता. आम्ही खूप नाही खात, त्यासाठी दोन चमचा आपण टाकलेला आहे. त्यात जिरे टाकायचं आहे आणि आता राई पण टाकलेले आहेत.
जिरे राई टाकल्यानंतर आता आपण जे पेस्ट केलेले होतं टमॅटो आणि कोथिंबीर लसणाचं, ते तिन्हीचं पेस्ट आपण टाकून छान असं फिरवून घेऊया. मस्त शिजू द्यायचं आहे. छान टमॅटोमधला आंबूसपणा जायला पाहिजे तसं आपण छान स्लो मिडियम फ्लेमवर ठेवून फिरवून घ्यायचं आहे. आता आपण कढीपत्ता पण टाकलेला आहे. दोन ते तीन देठ आपण कढीपत्ता टाकलेला आहे. छान फिरवून घ्यायचं. कटाच्या आमटीला कढीपत्ता खूप गरजेचा आहे, चव खूप छान येतो. आता आपण खोबरं वाटून घेतलेलं होतं ते खोबरं त्यात ॲड करून घेऊया. छान असं फिरवून घ्यायचं आहे. एक ते दोन सेकंड आपण फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यात आता घरगुती मसाला, मसाला म्हणजे काळा तिखट जे म्हणतो आपण ते वापरायचं आहे. दोन चमचा दोन चमचा टाकून छान असं फिरवून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव होण्यासारखं आपण फिरवून घ्यायचं आहे. मसाला छान मिक्स करून घ्यायचं. सगळा मसाला टाकून झालेला आहे. आता आपण पाणी घ्यायचं आहे. डाळीवरचं काढलेलं पाणी म्हणजे कट, आपलं कट घ्यायचं आहे आणि त्यात टाकून द्यायचं आहे फोडणीला. त्यात ओतून आपण छान असं फिरवून घ्यायचं, एकजीव करायचं, छान शिजू द्यायचं. आता आपण पाहू शकता मस्त असं कलर आलेला आहे आपल्या कटाच्या आमटीला. यालाच alanachi Aamti पण म्हणतात, katachi Amati पण म्हणतात. आपण पोळीसोबत जे करतो ना, पो डाळीवरचं जे पाणी आपण काढतो, डाळीवरचं पाणी काढून आपण पुरण बनवतो आणि जे राहते त्याच्याने आपण कटाची आमटी म्हणा alanachi Aamti आपण बनवता. आता पाहू शकता मस्त असं शिजत आहे कटाची आमटी, आता मस्त शिजत आहे. पाहू शकता फेस येत आहे वर. आपण त्यात चमचा चमचा टाकून असं फिरवून घ्यायचं छान. चमच्याच्या सहाय्याने छान फेस काढून घ्यायचं आपण. फिरवून घेतल्यावर आपोआप जातंय ते. हा मस्त एक पाच मिनिटासाठी स्लो फ्लेमवर ठेवून मस्त शिजवून घ्यायचं.
पाहू शकता आपली katachi Amati रेडी होत आहे. मस्त शिजलेला आहे. आता आपण थोड्या वेळाने गॅस फ्लेम बंद करायचा. पाहू शकता मस्त छान किती alanachi Aamti किती छान आपण शिजवतो ना तितकं चव येईल आपल्या भाजीला. त्यासाठी छान शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटासाठी स्लो फ्लेमवर ठेवूनच शिजवायचं, म्हणजे चांगली चव येते त्यात. नक्की ट्राय करा. आता गॅस फ्लेम बंद केलेला आहे. अशी रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पाहू शकता katachi Amati कशी झालेली आहे. मस्त असा तयार आहे आपली katachi Amati. तुम्ही पण ट्राय करा, कमेंटमध्ये लिहून सांगा.